Raigad Lok Sabha मतदारसंघाबाबत बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेनेचे तीनही आमदार उपस्थित होते. ही बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. या बैठकीला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, भरतशेठ गोगावले उपस्थित होते. ही बैठक तासभर चालली अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. या बैठकीमध्ये महायुतीचा धर्म आम्ही पाळणार असा शिवसेनेच्या आमदारानं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत तटकरेंना सांगितलंय. मात्र अनेक ठिकाणी राष्ट्रवादीकडून महायुतीचा धर्म पाळला जात नाहीये. याबाबत ही चर्चा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये पुढच्या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून होणार असून तिकडे सुद्धा राष्ट्रवादीनं मदत करावी अशी भूमिका शिवसेनेच्या आमदारांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे महायुतीचं रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांना मदत आता शिवसेना करणार आहे आणि या बैठकीत तशी चर्चा होऊन कामाला लागण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या आमदारानं मुख्यमंत्र्यांची कोंडी नको म्हणून आक्रमक भूमिका घेतली नाही हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.